श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जेवण ही केवळ पोटाची भूक भागवण्याची क्रिया नाही, तर ती एक पवित्र साधना मानली जाते. भारतीय संस्कृतीत अन्नाला अन्नपूर्णाचे रूप दिले गेले आहे. अन्न हे देवाचे रूप आहे, म्हणून जेवताना मनशुद्ध, घरात शांती आणि शरीर स्वच्छ असावे अशी शिकवण दिली गेली आहे. मात्र जीवनातील काही क्षण असे असतात जेव्हा जेवताना आपल्याला अनपेक्षित घटना घडतात, दिसतात. त्यापैकी एक घटना म्हणजे ताटात केस आढळणे. अनेकांना ही फक्त अस्वच्छता किंवा दुर्लक्ष वाटते, परंतु शास्त्र, लोकमान्यता आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर या घटनेला खोल अर्थ दिला गेला आहे. आज आपण या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. जेवताना ताटात केस आल्यास नेमका कोणता संकेत मिळतो आणि त्यामागे काय संदेश दडलेला आहे? सर्वप्रथम पाहूया की जेवणात केस आल्यास पहिला आणि थेट संदेश काय असतो. अन्न शिजवताना किंवा वाढताना काहीतरी दुर्लक्ष झालेले आहे. स्वयंपाकघरातील स्वच्छता ही प्रत्येक घराची ताकद असते. जेवताना ताटात केस आला म्हणजे अन्न तयार करणाऱ्या व्यक्तीने किंवा वाढणाऱ्या व्यक्तीने थोडीशी बेपर्वाही केली आहे असा संकेत मिळतो. हा संदेश आपल्याला पुढील काळात जास्त सावध राहण्याचा, स्वच्छतेकडे अधिक लक्ष देण्याचा असतो. कारण स्वच्छ अन्न आणि आरोग्य तर अस्वच्छ अन्न म्हणजे रोग. त्यामुळे या घटनेतून सर्वप्रथम आपण शिकतो की अन्न बनवताना स्वच्छता राखणे अत्यावश्यक आहे. आता दुसरा संकेत पाहूया. आध्यात्मिक दृष्टीने केस हा एक प्रवाहक मानला जातो. तो नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार सहज खेचून घेतो. त्यामुळे जेव्हा जेवताना ताटात केस येतो तेव्हा असा संकेत दिला जातो की घरात काही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत आहे. कदाचित घरात वादविवाद झालेले असतील, कदाचित मानसिक तणाव वाढलेला असेल किंवा घरात अशुभ वातावरण तयार झालेले असेल. अशावेळी जेवताना केस आल्याचा अनुभव आपल्याला सूचित करतो की आता वेळ आली आहे सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची. घरात देवाचे नामस्मरण करणे, ध्यानधारणा करणे, पूजा अर्चा करणे, घरातील वातावरण हलकेफुलके ठेवणे या सर्व गोष्टींनी त्या नकारात्मक शक्ती कमी होतात. त्यामुळे हा संकेत केवळ स्वच्छतेपुरता मर्यादित नसून मानसिक आणि आध्यात्मिक स्वच्छतेकडेही इशारा देतो. लोकमान्यता आणि परंपरेत याचा आणखी एक अर्थ सांगितला जातो. जेवताना ताटात केस आला तर याचा संकेत असा असतो की घरात लवकरच अनपेक्षित पाहुणे येणार आहेत. पाहुण्यांचे आगमन हा शुभ संकेतही असतो आणि काही वेळा तो खर्चाचे ओझे आणणारा संकेतही असतो. केस का गुंता, गुंफण, जुळणी याचे प्रतीक मानलं जातो. त्यामुळे ताटात केस आल्याने तो जणू काही आपल्याला सांगतो की लवकरच तुमच्या आयुष्यात काही नवीन परिस्थिती येणार आहे, जी कदाचित अनपेक्षित असेल. ही परिस्थिती पाहुण्यांच्या रूपानेही असू शकते किंवा नव्या खर्चाच्या रूपातही असू शकते. म्हणूनच ज्येष्ठ मंडळी म्हणतात की ताटात केस दिसला म्हणजे लक्ष द्या, काहीतरी बदल होणार आहे. याशिवाय या घटनेचा संबंध नातेसंबंधाशी जोडला जातो. काही ठिकाणी असा विश्वास आहे की जेवताना ताटात केस आला तर आपल्याला कोणीतरी जवळचा व्यक्ती आठवतो की त्या व्यक्तीशी आपला लवकरच संवाद होणार आहे. म्हणजे हा संकेत आपल्याला एखाद्या नातलगाची आठवण करून देतो. अनेकांनी असे अनुभव सांगितले आहेत की त्यांनी जेवताना केस आढळला आणि लगेचच त्यांचा दूरवरचा नातेवाईक भेटला आला की किंवा त्याचा फोन आला. म्हणूनच या घटनेचा एक वेळ भावनिक संदेशही आहे. आता पाहूया आरोग्याशी याचा कसा संबंध आहे. अन्नात केस असल्यास तो शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. जरी तो पचून जात असला तरी काही वेळा त्यामुळे घशात त्रास होतो, पोटाच्या समस्या निर्माण होतात किंवा मानसिक चिडचिड वाढते. म्हणून हा संकेत असा मानला जातो की आपण आपल्या आरोग्याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. म्हणजे अन्नाची गुणवत्ता तपासणे, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणे, स्वच्छतेकडे लक्ष देणे हे सर्व गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही याचा उल्लेख आढळतो. केस म्हणजे राहू केतूचा प्रभाव मानला जातो. जेव्हा जेवताना ताटात केस येतो तेव्हा जीवनात राहू केतूचे विचलन वाढले आहे असा संकेत दिला जातो. राहू केतू हे भ्रम, गोंधळ, अडचणी आणि अचानक बदल यांचे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे असा अनुभव आला तर घरात मंत्रजप करणे सुचवले जाते. साधा उपाय असा सांगितला जातो की त्या अन्नावर पाणी शिंपडावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र उच्चारून मगच ते अन्न ग्रहण करावे. यामुळे राहू केतूंचा दुष्प्रभाव कमी होतो आणि अन्न शुद्ध होते असे मानले जाते. लोककथामध्ये आणखी एक गोष्ट सांगितली जाते, जर जेवताना केस आढळला आणि तो तुम्हाला सहज दिसला तर तो शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमच्यावर काहीतरी अडचण येणार होती, पण देवाने वेळेवर इशारा दिला आणि तुम्हाला त्यातून वाचवले. पण जर केस नजरेत न पडता तुम्ही तो खाल्ला तर तो सावधपणेचा इशारा असतो. याचा अर्थ जीवनात तुम्ही अंधाधुंद निर्णय घेत आहात आणि अधिक काळजी घ्या. त्यामुळे ही घटना एक प्रकारे तुमच्या जीवनशैलीकडे लक्ष देणाऱ्याचा इशारा आहे. आता या सर्व संकेताचा सारांश पाहूया. जेवताना ताटात केस आला तर तो स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याचा संकेत आहे. घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे याचा इशारा आहे. लवकरच पाहुणे येणार आहेत किंवा अनावश्यक खर्च होणार आहे. एखाद्या नातलगाशी तुमचा संवाद होणार आहे. आरोग्याकडे अधिक लक्ष द्या असा संदेश आहे. राहू केतूच्या प्रभावामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे मंत्रजप करा. केस सहज दिसला तर शुभ संकेत, पण न दिसता गेला तर सावधपणेचा इशारा आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जेवताना ताटात केस आला तर त्याकडे फक्त अस्वच्छतेच्या नजरेने पाहू नका, त्यामागील संदेश समजून घ्या. अन्नाची आणि घराची स्वच्छता वाढवा. घरात सकारात्मक वातावरण तयार करा. देवाचे नामस्मरण करा आणि प्रत्येक गोष्ट ईश्वराच्या इच्छेप्रमाणे घडते यावर विश्वास ठेवा. भारतीय परंपरा आपल्याला शिकवते की प्रत्येक लहान घटना काही एक संकेत असतो. जीवनातील अडचणी, अनपेक्षित घडामोडी, सुखदुःख यामागे काहीतरी गूढ संदेश असतो. जेवताना ताटात केस येणे हे देखील त्याचा संदेशापैकी एक आहे.
ती आपल्याला सावध राहायला शिकवते, जीवनातील बदलांचा स्वीकार करायला शिकवते आणि देवाचे स्मरण ठेवायला भाग पाडते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.